विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. बघूया पुढील घडामोडी. समुद्रपूर नजीकच्या वाघाडी नाल्याच्या पुरात मालवाहू ट्रक क्रमांक MH 40 N 5834 मध्ये तिघेजण लाहोरी वरून समुद्रपूरकडे जात असताना वाहन पुराच्या प्रवाहात वाहत गेले. समय सूचकतेने वाहनातील तिघांनी उडी घेत झाडावर चढून आपले प्राण वाचवले. दरम्यान पुरात अडकलेल्या तिघांना समुद्रपूरचे ठाणेदार संतोष शेगावकर यांनी पोलीस कर्मचारी टीमने सुखरूप बाहेर काढले. रविवारी सकाळी 7 वाजता मुसळधार पावसानं समुद्रपूर शहरातील वाघाडी नाल्याच्या पुलावरून पुराच्या प्रवाहात वाहनाचा मार्ग चुकला आणि मालवाहू वाहत गेली. यावेळी वाहनात जात असलेले तिघेही समय सूचकता दाखवीत आपली जीव मुठीत धरून एका झाडावर चढले. विलास शहाणे वयवर्ष 40 राहणार जाम, हिरालाल बारेड वयवर्ष 26 राहणार राजस्थान, रामकिसन गौतम वयवर्ष 45 राहणार मध्य प्रदेश अशी पुरातून सुखरूप बाहेर काढलेल्या तिघांची नावं आहेत. या घटनेची माहिती समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष शेगावकर यांना मिळताच त्यांनी आपत्कालीन व्यवस्थेला फोन केला. मात्र पुराचे पाणी वाढत जात असल्यानं शेवटी कुणाचीही वाट न बघता त्यांनी घटनास्थळी धाव घेत गावकऱ्यांच्या मदतीनं जवळपास 3 तासाच्या अथक परिश्रमानं ठाणेदार संतोष शेगावकर यांनी आपल्या जीव मुठीत धरून तिघांना रेस्क्यू करीत पुरातून सुखरूप बाहेर काढून त्यांचा जीव वाचवला. यावेळी ठाणेदार संतोष शेगावकर यांना पोलीस उपनिरीक्षक देरकर, पोलीस उपनिरीक्षक टेंभुर्ण, पोलीस कर्मचारी रोशन मडावी, होमगार्ड सागर वाटमोडे, निलेश नागपुरे, नितीन बावणे, सुधाकर झाडे, प्रकाश घाडे, नगरसेवक ललित डगवार, हेमंत डगवार, बादल कापकर, अतुल वावधने, विलास बेलेकर आदींनी मदत करून ठाणेदार संतोष शेगावकर यांच्या या धाडसीपणाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत असून पुरात अडकलेल्या तिघांनी त्यांचे आभार मानले. MAHA NEWS 7 करिता सतीश काळे, वर्धा.
पोलीस स्टेशन समुद्रपूर अंतर्गत वाघेळा नाल्यावर मोठा पूर आल्याची सकाळीच मला 8 वाजता माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्या नदी नाल्यावरून 3 इसम आपलं वाहन टाकत असताना वाहून गेले आणि कुठेतरी झाडाला लटकले अशी माहिती मिळाली. मी संबंधित म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंटला फोनद्वारे माहिती सूचना दिली, परंतु पाण्याचा वाढता प्रवाहामुळे ते लवकर पोहोचू शकले नाही. पाण्याचा वाढत्या प्रवाहामुळे एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं आणि पोलिसांच्या सहाय्याने आणि गावकऱ्याच्या मदतीने आम्ही त्यांना रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढलं.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824।